हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. मागील काही व्हिडिओंमध्ये आपण महाराष्ट्रातील जे प्रशासकीय विभाग आहेत त्या प्रशासकीय विभागामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांची, तालुक्यांची माहिती आपण पाहिलेली आहे आणि त्यांची संख्याही आपण पाहिलेली आहे, सर्वाधिक, सर्वात कमी वगैरे हे सगळं इन डिटेलमध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि जे जिल्हावार असणारे प्रशासकीय विभाग आहे त्यामध्ये तालुक्यांची असणारी संख्या हा जो आपण मागील पाच सहा व्हिडिओंमध्ये पाहिलेला भाग आहे त्यामध्ये फक्त मी संख्या सांगितलेली आहे, म्हणजे प्रशासकीय विभाग, त्यामध्ये असणारे एकूण जिल्हे आणि असणारे तालुके जे आहेत त्या तालुक्यांचे असणारे फक्त संख्या मी त्या ठिकाणी सांगितलेली होती. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे प्रत्येक प्रशासकीय विभागांमध्ये जे तालुके आहेत त्या तालुक्यांची जी नावं आहेत ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पाहूयात कोकण प्रशासकीय विभाग. तर कोकण प्रशासकीय विभागातील जिल्हावार असणारे जे तालुके आहेत त्या तालुक्यांचा भाग जर पाहिला तर त्यामध्ये बघा जिल्हानिहाय तालुक्यांची जर संख्या बघितली तर एकूण बघा कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण सात जिल्हे आहेत, बरोबर. त्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे सात जिल्हे कोकण प्रशासकीय विभागामध्ये येतात. त्यामध्ये जे मुंबई शहर हा जो जिल्हा आहे यामध्ये एकही तालुका नाही, बरोबर. तुम्ही पाठीमागच्या कोकण प्रशासकीय विभागाची जिल्हावार संख्या हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर बघा की मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही. मुंबई उपनगर हा जो जिल्हा आहे त्यामध्ये तीन तालुके आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये सात तालुके आहेत, पालघर जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत, रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके आहेत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत आणि सिंधुदुर्ग जो जिल्हा आहे त्यामध्ये आठ तालुके आहेत. असे मिळून एकूण तालुके जे आहेत ते सत्तेचाळीस आहेत. पण ही जी सत्तेचाळीस ही जी संख्या आहे ही मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये जे तीन तालुके आहेत ते तालुके वगळून एकूण तालुक्यांची जी संख्या आहे ती सत्तेचाळीस आहे. तर हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर पहिला बघा मुंबई शहर जिल्हा, यामध्ये मी आत्ताच सांगितलं की एकही तालुका नाही.
त्यानंतर दुसरा जो पुढचा जो आहे तो म्हणजे मुंबई उपनगर जिल्हा. आता मुंबई उपनगर हा हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये एकूण तीन तालुके आहेत. ते तालुके कोणते आहेत? अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला, बरोबर. परंतु याचं जे मुख्यालय आहे ते बांद्र्यामध्ये आहे, त्यामुळे जिल्हा मुख्यालय जे आहे ते बांद्रा या ठिकाणी असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि यामध्ये जे एकूण तीन तालुके आहेत ते अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला हे आहेत. त्यानंतर पहा पुढे आपण पाहूया, पुढे आहे तो म्हणजे ठाणे जिल्हा. आता ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण सात तालुके आहेत. या सात तालुक्यांमध्ये ठाणे, भिवंडी, कल्याण, मुरबाड, उल्हासनगर, अंबरनाथ आणि शहापूर असे हे एकूण सात तालुके आहेत. आणि या जिल्ह्याचं मुख्यालय जे आहे ते ठाणे या ठिकाणी आहे. त्यामुळं बघा ठाणे हे जिल्हा मुख्यालय असल्याचं आपल्याला दिसतं या ठिकाणी. त्यानंतर पुढचा जो आहे चौथा तो आहे पालघर जिल्हा. आता पालघर जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत आणि पालघर जिल्ह्याचं मुख्यालय जे आहे ते पालघरच आहे. आणि उरलेले जे ता तालुके आहेत त्यामध्ये बघा पालघर हे जिल्हा मुख्यालयाचं ठिकाण, त्यानंतर तळासरी, डहाणू, जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड आणि वसई अशा पद्धतीचे हे आठ तालुके असलेले आपल्याला दिसतात. तर पालघर जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. त्यानंतर पुढे बघा पाचवा जो आहे तो आहे रायगड जिल्हा. आता रायगड जिल्हा हा सर्वात मोठा तालुक्यांनी असणारा जिल्हा आहे. त्यामध्ये एकूण पंधरा जिल्हे आहेत आणि याचं जे मुख्यालय आहे या मुख्यालय आहे अलिबाग या ठिकाणी. रायगड जिल्ह्याचं जे जिल्हा मुख्यालय आहे ते अलिबाग या ठिकाणी आहे. आणि रायगड जिल्ह्यामध्ये जे पंधरा तालुके आहेत त्यांची नावं म्हणजे अलिबाग, पनवेल, कर्जत, उरण, खालापूर, पेण, पाली. आता पाली या गावाचं दुसरं नाव आहे, गाव नाही, या तालुक्याचं दुसरं दुसरं नाव आहे ते म्हणजे सुधागड असं सुद्धा आहे. तर पाली, मुरुड, रोहा, मानगाव, श्रीवर्धन, म्हसाळा, महाड, पोलादपूर आणि तळा या पद्धतीनं एकूण पंधरा जे आहेत ते पंधरा तालुके असलेले आपल्याला या ठिकाणी दिसतात. त्यानंतर बघा पुढं जे आहे ते म्हणजे सहावा तालुका तो म्हणजे रत्नागिरी, नाही सहावा जिल्हा तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण नऊ तालुके आहेत आणि याचं मुख्यालय रत्नागिरी या ठिकाणीच आहे. त्यामुळं रत्नागिरी जिल्ह्याचं जिल्हा मुख्यालय रत्नागिरीच आहे. आणि यामध्ये जे नऊ तालुके आहेत त्यामध्ये रत्नागिरी, मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, संगमेश्वर, लांजा आणि राजापूर असे हे नऊ तालुके असलेले आपल्याला दिसतात. आणि शेवटचा जो आहे तो आहे सिंधुदुर्ग जिल्हा. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे जिल्हा मुख्यालय आहे ते ओरस या ठिकाणी आहे. आणि आठ जे तालुके आहेत ते आठ तालुके म्हणजे ओरस, देवगड, वैभववाडी, मालवण, कणकवली, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग हे जे आहेत हे एकूण आठ तालुके सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. तर पहा, आपण जे पाहिलेली होती संख्या कोकण प्रशासकीय विभागाची, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संख्याही कळते आणि जिल्ह्यांची नावंही कळत आहेत आणि तालुक्यांची सुद्धा नावं या व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुम्हाला स संपूर्ण अशी समजत आहेत. तर बघा, कोकण प्रशासकीय विभागामध्ये असणारे जे जिल्हावार तालुके आहेत त्यामध्ये कोकण विभाग ज्यामध्ये एकूण सात जिल्हे आहेत आणि सत्तेचाळीस तालुके आहेत, मुंबई उपनगरांमधील तीन तालुके वगळून. तर पहिला जो आहे मुंबई शहर जिल्हा, त्यामध्ये एकही तालुका नाही. दुसरा आहे मुंबई उपनगर जिल्हा, त्यामध्ये एकूण तीन तालुके आहेत, त्याचं जे जिल्हा मुख्यालय आहे ते बांद्रा या ठिकाणी आहे. त्यानंतर तिसरा जो आहे तो ठाणे जिल्हा, यामध्ये एकूण सात तालुके आहेत आणि ठाणे जिल्ह्याचं जिल्हा मुख्यालय ठाणे या ठिकाणी आहे. त्यानंतर चौथा जो आहे तो पालघर जिल्हा, ज्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत आणि पालघर जिल्ह्याचं जिल्हा मुख्यालयसुद्धा पालघर या ठिकाणीच आहे. त्यानंतर जो आहे पाचवा तो आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये एकूण पंधरा तालुके आहेत आणि या तालुक्याचं जिल्हा मुख्यालय अलिबाग या ठिकाणी आहे. त्यानंतर आहे सहावा रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण नऊ तालुके आहेत आणि रत्नागिरी जिल्ह्याचं जिल्हा मुख्यालय जे आहे ते रत्नागिरी याच ठिकाणी आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो आहे तो आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे जिल्हा मुख्यालय आहे ते ओरस या ठिकाणी आहे. मित्र हो, तर या पद्धतीनं आपण कोकण हा जो प्रशासकीय विभाग आहे त्यामध्ये असणारे जे जिल्हे आणि तालुके यांची नावं आपण पाहिलेली आहेत. तुम्ही एम पी एस सीचा जर अभ्यास करत असाल किंवा महाराष्ट्र भूगोल जर अभ्यासत असाल तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओंच्या शॉर्ट नोट्स काढू शकता. पॉज करून तुम्ही ह्या जिल्ह्यांची, तालुक्यांची नावे वगैरे चांगल्या पद्धतीने लिहू शकता आणि एक चांगल्या पद्धतीनं नोट्स प्रिपरेशन जे आहे ते नोट्स प्रिपरेशन तुम्ही करू शकता. अगदीच आपण ज्या ठिकाणाहून म्हणजे ज्या व्हिडिओपासून मी Geography of Maharashtraची सिरीज चालू केलेली आहे तिथून जर तुम्ही लिहिलं, म्हणजे महाराष्ट्राचं असणारं स्थान इथून आपण चालू केलेलं आहे, तर तिथून जर तुम्ही नोट्स जर काढल्या तर व्यवस्थितरित्या शॉर्ट नोट्स ह्या तुम्हाला यामध्ये मिळत राहतील आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्याचा अभ्यास हा करू शकाल. तर हे तुम्हाला समजलंच असेल. याशिवाय जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये ती विचारू शकता. तर असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.